विद्यार्थी मित्रांनो, मागील तासिकेला आपण सहकार व ग्रामीण विकास पेपर सेकंडमधील Chapter सेकंड व्यवस्थापक व त्यांची भूमिका किंवा सहकारी व्यवस्थापक व त्यांची भूमिका या दुसऱ्या प्रकरणातील सहकारी व्यवस्थापनाची कार्य या घटकाचं आपण अध्ययन केलेलं होतं. यामधील आपण सहकारी व्यवस्थापनाचा अर्थ, त्यानंतर सहकारी व्यवस्थापनाचे मूल्यमापन, सहकारी व्यवस्थापनाची रचना, सहकारी व्यवस्थापनातील संचालक मंडळ आणि अधिकारी यांचं कर्तव्य, जबाबदाऱ्या आणि भूमिका आणि व्यवस्थापनाच्या व्यावसायिकीकरणाची गरज आणि महत्त्व या एकूण चार घटकांचा आपण या प्रकरणात अध्ययन करणार आहोत. आणि विद्यार्थी मित्रांनो, यातील आपण पहिला घटक घेतला होता मागच्या तासिकेला आपण सहकारी व्यवस्थापनाचा अर्थ व व्याख्या, आणि या सहकारी व्यवस्थापनाच्या अर्थ आणि व्याख्येमध्ये आपण या तीन घटकांचं अध्ययन केलं होतं किंवा व्याख्या बघितल्या होत्या. यातील या दोन्ही व्याख्येवरून तिसऱ्या व्याख्येचा अर्थ काढला होता की काही पूर्वनिर्धारित उद्दिष्ट साध्य करण्यासाठी स्वेच्छेने ठराविक नियमांचं पालन करून एकत्रित काम करणाऱ्या लोकांचा समूह म्हणजे सहकारी व्यवस्थापन होय. अशा प्रकारे सहकारी व्यवस्थापनाच्या या आपण तीन व्याख्या बघितल्या आणि त्यानंतर आपण सहकारी व्यवस्थापनामध्ये संचालक मंडळ आणि अधिकाऱ्यांचं कर्तव्य, जबाबदाऱ्या आणि भूमिका या घटकाचं अध्ययन करताना आपण एकूण मागील तासिकेला या पाच घटकांचं अध्ययन केलेलं आहे. त्यामध्ये सहकारी संस्थांचं नियंत्रण करणं ही एक महत्त्वाची भूमिका असते. सर्वसाधारण सभांचं आयोजन करणं हे या संचालक मंडळाची महत्त्वाची भूमिका असते. त्यानंतर तिसरं आहे भ्रष्टाचारावर नियंत्रण मिळवणं किंवा भ्रष्टाचार, सहकारी संस्थांमधला भ्रष्टाचार कमी करणं किंवा भ्रष्टाचारावर 100% नियंत्रण मिळवणं हे या संचालक मंडळाचं महत्त्वाची भूमिका किंवा कर्तव्य आणि जबाबदारी असतात. त्यानंतर चौथा घटक बघितला होता विविध घटकांना प्रशिक्षण देणं, की सहकारामध्ये काम करणारे जे काही सनदी अधिकारी आहे किंवा सरकारी अधिकारी आहेत आणि सहकारी संस्थेमध्ये काम करणारे जे काही संचालक मंडळ, चेअरमन, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव हे जे काही विविध घटक आहेत किंवा सभासद, या विविध घटकांना प्रशिक्षण देण्याचं काम या संचालक मंडळाला करावं लागतं. त्यानंतर आपण पाचवा घटक बघितला होता की अशा प्रकारे या सहकारी संस्थेमध्ये जे काही अंतर्गत कलह असतात, मग सभासद असतील, संचालक मंडळ असतील किंवा संचालक मंडळातले चेअरमन किंवा अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सचिव आणि अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग या विविध घटकांमध्ये नेहमी काही विशिष्ट बाबींविषयी जे काही अंतर्गत कलह असतात हे कलह मिटवण्याचं काम संचालक मंडळाला करावं लागतं. म्हणजे बऱ्याच सहकारी संस्थांमध्ये जे काही सभासद आहेत ते सभासद दरवर्षी त्या सहकारी संस्थेने जास्तीत जास्त डिव्हिडंड किंवा ज्याला आपण जास्तीत जास्त डिव्हिडंड द्यावा, जास्तीत जास्त लाभांश द्यावा अशा प्रकारची मागणी संचालक मंडळ करत असतं. आणि बऱ्याच वेळा सहकारी संस्थेकडं नफ्याचं प्रमाण कमी असल्यामुळे अशा वेळी ती सहकारी संस्था तेवढ्या प्रमाणात त्या सभासदांना डिव्हिडंड देऊ शकत नाही. या बाबीवर अधिकारी वर्ग आणि कर्मचारी आणि सभासद यांच्यामध्ये जर काही मतमतांतर असेल तर ती मतमतांतर किंवा अंतर्गत कलह असेल तर ते कलह मिटवण्याचं काम संचालक मंडळाला पार पाडावे लागतात. यानंतर सहावा घटक जो आहे, अशा प्रकारच्या या पाच घटकांचं अध्ययन आपण या पूर्वीच्या लेक्चरमध्ये किंवा व्हिडिओमध्ये केलेलं आहे. यानंतरचा सहावा घटक आहे निर्णयाची प्रत्यक्षपणे अंमलबजावणी करणं. की अशा प्रकारे या सहकारी व्यवस्थापनामध्ये जे काही संचालक मंडळ कार्यरत असतं, या संचालक मंडळाला अशा प्रकारे या संचालक मंडळाच्या माध्यमातून जे काही दरवर्षी संस्थेच्या ज्या काही सर्वसाधारण सभा आयोजित केल्या जातात त्या सर्वसाधारण सभांमध्ये अशा प्रकारे जे काही निर्णय घेतले जातात त्या निर्णयाची प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्याचं काम या ठिकाणी या संचालक मंडळाला पार पाडावं लागतं. म्हणजे घेतलेले जे काही निर्णय आहेत त्या निर्णयाची प्रत्यक्षपणे अंमलबजावणी करण्यासाठी संचालक मंडळाला नेहमी अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग आणि सभासद या सर्वच घटकांना बरोबर घेऊन अशा प्रकारे घेतलेला जो काही निर्णय आहे त्या निर्णयाची प्रत्यक्षपणे अंमलबजावणी करण्याचं काम यांना पार पाडावं लागतं. यामध्ये समजा उदाहरणार्थ सहकारी दुग्ध सहकारी संस्था असेल आणि या सहकारी दुग्ध प्रक्रिया संघ स्थापन करण्याचा निर्णय घेतल्यास, म्हणजे एखादी दुग्ध सहकारी संस्था असेल आणि ती दुग्ध सहकारी संस्था अशा प्रकारे सभासदांकडून दुधाचं संकलन करत असेल आणि संकलन करून त्या दुधावर प्रक्रिया करून अशा प्रकारे त्या दुधापासून जर ते संकलित केलेलं दूध ग्राहकांपर्यंत पोहोचवणं, ग्राहकांच्या माध्यमातून आलेला पैसा त्या सभासदांना त्याची वाटणी करणं दर महिन्याला, हे त्या दुग्ध सहकारी संस्थेचं कामकाज असतं. परंतु जर समजा या दुग्ध सहकारी संस्थेमध्ये काम करणारे सभासद वर्ग संचालक मंडळाने सर्वसाधारण सभेमध्ये निर्णय घेतला असेल येणाऱ्या काळामध्ये दुधावर प्रक्रिया करून, कारण दूध हे नाशवंत असल्यामुळे बऱ्याच वेळा दूध नाश पावत असल्यामुळे या दुधावर प्रक्रिया करून दुधापासून जे काही इतर अनेक प्रकारचे पदार्थ बनवले जातात, हे पदार्थ बनवण्यासाठी दुग्ध प्रक्रिया संघ स्थापन केला आणि दुग्ध प्रक्रिया संघाच्या माध्यमातून अशा प्रकारे दुधावर प्रक्रिया करून त्याचं चीज, त्यानंतर बटर किंवा इतर अनेक पदार्थ जर निर्माण केले तर त्या पदार्थांना बाजारामध्ये जास्त मागणी असते. असे पदार्थ हे टिकाऊ स्वरूपाचे असतात, त्यापासून आपल्याला जास्तीत जास्त लाभ मिळेल, नफा मिळेल. या दृष्टिकोनातून जर अशा प्रकारे सर्वसाधारण सभेमध्ये जर निर्णय घेतला असेल तर त्यासाठी कर्मचारी भरती करणं, यंत्रसामग्री खरेदी करणं, भांडवल उभारणी करणं इत्यादी बाबत निर्णय घेणं व निर्णयाची प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्याचं काम या व्यवस्थापकाला किंवा संचालक मंडळाला पार पाडावं लागतं. आणि म्हणून अशा प्रकारे याच ठिकाणी सहकारी संस्थांमध्ये सभासद, संचालक मंडळ आणि अधिकारी वर्गाने संस्थेच्या सर्वसाधारण सभेत एकदा निर्णय घेतल्यानंतर त्या निर्णयाची प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्याचं काम या संचालक मंडळाला किंवा सहकारी व्यवस्थापनातील या विविध घटकांना पार पाडावं लागतं. त्यानंतर पुढची भूमिका आहे की व्यवस्थापकीय आधुनिकीकरण घडवून आणणं, की अशा प्रकारे सहकारी संस्थांच्या कारभारामध्ये एकसूत्रता आणणे, सहकारातील भ्रष्टाचारावर पूर्णपणे नियंत्रण मिळविणे आणि अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग, संचालक मंडळ यांच्या कार्यक्षमतेमध्ये वाढ घडवून आणण्यासाठी तसेच सभासदांच्या विविध प्रकारच्या अत्याधुनिक सुविधांमध्ये बदल करण्यासाठी व्यवस्थापन मंडळाने, व्यवस्थापनाने आधुनिकीकरण घडवून आणणं अत्यंत महत्त्वाचं असतं. आणि म्हणून जी सहकारी संस्था अशा प्रकारच्या व्यवस्थापनामध्ये आधुनिकीकरण घडवून आणतं, अत्याधुनिक यंत्रसामग्रीचा, तंत्रज्ञानाचा वापर करतं, अशा सहकारी संस्थेच्या नफ्यामध्ये, अशा सहकारी संस्थेच्या विस्तारामध्ये, सहकारी संस्थेच्या शाखा विस्तारामध्ये, सहकारी संस्थेच्या विकासामध्ये जलद गतीने वाढ होत असते. आणि म्हणून या ठिकाणी या सहकारी व्यवस्थापनातील संचालक मंडळ आणि अधिकाऱ्यांनी अशा प्रकारे व्यवस्थापनामध्ये आधुनिकीकरण घडवून आणल्यास त्या सहकारी संस्थेचा विकास आणि विस्तार जलद गतीने होत असतो. म्हणून ही एक महत्त्वाची भूमिका या सहकारी व्यवस्थापनातील संचालक मंडळाची असते. त्यानंतर पुढचा घटक आहे कर्मचारी भरती करणे. आता जेव्हा एखाद्या सहकारी संस्थेच्या कारभारामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होते, सहकारी संस्थेचा विकास होतो, सहकारी संस्थेच्या शाखांमध्ये वाढ होते, तेव्हा त्या सहकारी संस्थेमध्ये कामकाज करण्यासाठी त्या सहकारी संस्थेत कर्मचाऱ्यांची, अधिकारी वर्गांची आवश्यकता असते. आणि म्हणून तज्ज्ञ अधिकारी वर्ग, कार्यक्षम असा अधिकारी वर्ग किंवा अशा प्रकारे विशिष्ट प्रकारचं प्रशिक्षण घेतलेला किंवा त्यालाच आपण या ठिकाणी अशा प्रकारचं जो काही कर्मचारी आहे, अधिकारी वर्ग आहेत, ज्यांनी चांगल्या प्रकारचं प्रशिक्षण घेतलेलं आहे, अशा अधिकारी कर्मचारी वर्गाची अशा सहकारी संस्थेमध्ये आवश्यकता असते. आणि म्हणून या ठिकाणी ही जी काही कर्मचारी भरती करण्याचं काम आहे, हे कर्मचारी भरती करण्याचं काम संचालक मंडळाचं असतं. आणि म्हणून सहकारी संस्थेमध्ये अधिकारी व कार्यालयीन कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया करण्याचं महत्त्वाचं काम या व्यवस्थापकीय मंडळाला पार पाडावं लागतं. सहकारी संस्थेचा विकास आणि विस्तार किती झाला आहे, सभासदांच्या संख्येत किती प्रमाणात वाढ झाली आहे, या सर्व गोष्टींचा विचार करून सहकार विभागाच्या कर्मचारी भरती प्रक्रियेबाबतच्या मार्गदर्शक तत्वांचा आधार घेऊन कर्मचारी भरती प्रक्रिया पूर्ण करण्याचं काम, महत्त्वाचं काम या ठिकाणी भूमिका या व्यवस्थापक मंडळाला पार पाडावी लागत असते. म्हणून अशा प्रकारे या ठिकाणी त्या सहकारी संस्थेमध्ये कामकाज करण्यासाठी ज्या कर्मचारी किंवा अधिकारी वर्गाची आवश्यकता असते त्या अधिकारी आणि कर्मचारी वर्गांची भरती करणं हे सहकारी व्यवस्थापनातील या संचालक मंडळाचं महत्त्वाचं कार्य किंवा जबाबदारी असते. आणि म्हणून अशा प्रकारे या एकूण 8 मुद्द्यांच्या आधारे तुम्ही या ठिकाणी अशा प्रकारे हे घटक पूर्ण करू शकतात किंवा सहकारी व्यवस्थापनाचा अर्थ आणि व्याख्या स्पष्ट करून अशा प्रकारे या सहकारी व्यवस्थापनातील संचालक मंडळ आणि अधिकाऱ्यांचे कर्तव्य, जबाबदारी आणि भूमिका अशा प्रकारे या 8 मुद्द्यांच्या आधारे तुम्ही पार पाडू शकतात. त्यातला पहिला मुद्दा आहे की सहकारी संस्थांचं नियंत्रण किंवा सहकारी संस्था चालविणे. दुसरा आहे सर्वसाधारण सभांचं आयोजन करणं. तिसरा आपण बघितला भ्रष्टाचारावर नियंत्रण मिळवणं. चौथा घटक आपण घेतला विविध घटकांना प्रशिक्षण देणं. त्यानंतर पुढची भूमिका बघितली की अशा प्रकारे या ठिकाणी सहावा जो काही पाचवा मुद्दा होता तो अंतर्गत कलह मिटवणं, की अशा प्रकारचे कर्मचारी वर्ग, अधिकारी, सभासद, संचालक, चेअरमन, व्हाईस चेअरमन यांच्यामध्ये जर अंतर्गत कलह असतील, भांडणं असेल तर ते भांडणं मिटवण्याचं काम सहकारी व्यवस्थापनाला करावं लागतं. त्यानंतर सहावा घटक आपण बघितला निर्णयाची प्रत्यक्ष अंमलबजावणी करणं. त्यानंतर सातवा घटक बघितला व्यवस्थापकीय आधुनिकीकरण घडवून आणणं आणि आठवा घटक बघितला आपण कर्मचारी किंवा अधिकारी वर्गांची भरती करणं. अशा प्रकारची महत्त्वाची भूमिका या सहकारी व्यवस्थापकाला पार पाडावी लागत असते. आणि म्हणून अशा प्रकारे या घटकावर तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की खालील प्रश्नांचे 200 ते 250 शब्दात उत्तरे लिहा आणि प्रश्न असेल सहकारी व्यवस्थापनाचा अर्थ व व्याख्या सांगून सहकारी व्यवस्थापनातील संचालक मंडळ आणि अधिकाऱ्यांचे कर्तव्य, जबाबदाऱ्या व भूमिका सविस्तर स्पष्ट करा. अशा प्रकारचा प्रश्न तुम्हाला परीक्षेत येईल. या प्रश्नाचं उत्तर विद्यार्थ्यांनी स्वहस्ताक्षरामध्ये लिहून PDF file तुम्ही खालील पत्त्यावर मेल IDवर पाठवणं आवश्यक आहे. मेल ID आहे ambadas kapadi@kthmcollege.ac.in या संकेतस्थळावर पाठवणं आवश्यक आहे. इथपर्यंत आपण थांबू. Okay, thank you.